नमस्कार. सायली प्रियाला म्हणते, प्रिया तुला असं वाटत असेल कदाचित सगळेजण तुला समजून घेतात, पण तुला कोणीही समजून घेत नाही. तर तुझ्या या मूर्खपणाला आणखीन साथ द्यायला नको म्हणून ते तुझ्याशी नीट वागतायत. खरं सांगायचं तर तुझा मूर्खपणा त्यांच्यासुद्धा लक्षात आला आहे आणि अश्विन भाऊजींच्या तर मनात तिडीकच गेली आहे. प्रिया स्वतःला सावर, नाहीतर खरोखर तोंडघशी आपटशील आणि अशी काही आपटशील की बस पुन्हा कधीच सावरू शकणार नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अगं तू कोणाला सांगतेस सायली? या मुलीला दगडावरती डोकं आपटलं तरी काहीच फरक पडत नाही हे तुला माहिती आहे ना? तसंच काहीसं या मुलीचं आहे. खरं सांगायचं तर या मुलीला अक्कल नाहीच आहे. मुळात रविराज आणि प्रतिमाची मुलगी म्हणून आजपर्यंत या मुलीला पाठीशी घालत आलो, हिच्या सर्व चुका पोटात घातल्या, पण नाही या खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलं. काय आहे ना, माणूस किती सहन करणार, शेवटी माणूसच ना तो. सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा असते, पण या मुलीला मात्र ती मर्यादाच नाही. या मुलीने मात्र सगळं काही सोडलेलंच आहे. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा प्लीज तुम्ही असं का बोलताय? बाबा तुम्हाला या सायलीची चूक दिसत नाही का? आई तुम्ही तरी निदान काहीतरी बोला ना. तेव्हा कल्पना स्वतःच्या डोक्याला हात मारून घेते आणि बोलते, काय बोलू? काही बोलण्यासारखं ठेवलंस? स्वतःच्या मनाला विचार. खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि खरंच सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. आता तर खूप झालं. मला तर आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता बोलण्याची इच्छाच नाही. आता सगळं काही समाप्त झालंय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी एक काम का करत नाहीस? प्लीज बाळा थोडे दिवस तू तुझ्या माहेरी जा, जेणेकरून तू तुझ्या आईच्या छत्रछायेखाली राहशील आणि स्वतःला जरा सुधारण्याचा प्रयत्न करशील. पण देवच जाणे म्हणा तू खरोखर स्वतःला सुधारशील की नाही. माझा तर आता तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगू का तन्वी, एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे बाळा तू कधीच सुधारू शकत नाहीस. आणि पूर्णाजी तिथून जात असते त्यावेळेला मात्र तन्वीला खूप राग येतो आणि तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं पूर्णाजी, अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? पूर्णाजी तूच जर का माझी साथ सोडलीस तर मी काय करायचं? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कसली साथ? अगं मला तुझ्या बाजूने आता ठामपणे उभंच राहायचं नाही. मुळात मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही आहे. प्लीज हे सर्व थांबव आणि तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. परत मला तुझं थोबाड पाहायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूप चिडलेली असताना कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णा आई तुम्ही कशाला त्रास करून घेताय?
पूर्णाई, तुम्ही प्लीज शांत राहा. तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. जे काही आपल्यासमोर घडतंय ते चुकीचंच आहे, पण ते कोणाला कळणार? मुळात या गोष्टीवरती बोलायची तर माझी इच्छाच राहिली नाही. प्लीज पूर्णाई, तुम्ही स्वतःला सावरा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का, मला काय करावं तेच कळत नाही. मला कसं वागावं तेच समजत नाही आहे. आता तर गोष्टी हाताबाहेर गेल्यात. या मुलीशी तर मला बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, झालं का तुमचं समाधान? झालं नाही? तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना? ए म्हातारे, उगाच शहाणपणा करू नकोस आणि येता जाता तर मला टोमणे द्यायचेच नाहीत. अगं नीट लायकीत राहा ना, वय झालं तुझं. तुझी अर्धी लाकडं मसनात गेले तरीसुद्धा तू अशी का वागतेस? हे ऐकून मात्र अश्विनला खूपच राग येतो आणि अश्विन आणि अर्जुन प्रियाच्या कानाखालीच मारतात. तेवढ्यात मात्र प्रतिमा मोठ्याने ओरडते, तन्वी. तेव्हा प्रियाचं लक्ष प्रतिमाकडे जातं आणि प्रिया तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच प्रतिमा पुढे येते आणि तिच्या सनसनीत कानाखाली छानते आणि तिला म्हणते, पुरे झालं तन्वी, पुरे झालं. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. अगं ही कोणती पद्धत तुझी पूर्णाजीशी बोलण्याची? अगं सगळे घरातले तुझ्या विरोधात होते, पण पूर्णाजी एकटी तुझ्या बाजूने होती, कायम तुला साथ देत आली आणि तू मात्र तिच्याशी या भाषेत बोलतेस. तेव्हा प्रिया बोलते, आई सॉरी सॉरी आई, माझ्या तोंडातून निघून गेलं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जे आपल्या मनात असतं ना तेच आपल्या ओठावर येतं. प्रिया, तुला काही गोष्टी कळत नाहीत. तू आज ज्या पद्धतीने पूर्णाजीचा उद्धार केलास ती पद्धत बघता तू सर्वांच्या मनातून उतरलेस. प्रिया, काही काही गोष्टी समजायला तुला अजून वेळ लागणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आता मात्र तू सुभेदारांच्या घरात टिकूच शकत नाहीस. कारण तू अश्विन भाऊजींच्या मनावर तर घाव घातलाच आहेस, पण अर्जुन सरांच्या सुद्धा. कारण पूर्णाजी अश्विन भाऊजी आणि अर्जुन सरांसाठी काय आहे हे तुला सांगायची काहीच मला गरज वाटत नाही, कारण तुला तर ते चांगलंच माहिती असणार. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी आज तू मात्र हद्दपार केलीस. प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी उभा राहणारा मी आज मात्र मी हरलो. खरं सांगू का तन्वी, आज खरंच मला हरल्यासारखं वाटतंय. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तन्वी, आता एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे तू कधीच सुधारू शकत नाहीस.
आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. मुळात मला असं का वाटायला लागलंय तन्वी, मी तुझ्याशी लग्न करून खूप मोठी चूक केली आणि परत कधीच मी तुझ्याशी लग्न करण्याचा विचारच नाही करणार. मला तू या घरात नको आहेस तन्वी. तू या घरातून गेलीस तर मला खरंच खूप बरं वाटेल. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अश्विन तुझं आणि माझं लग्न झालंय, त्यामुळे तू या लग्नाचा विचारच करू शकत नाहीस. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, अश्विन जरा तू विचार कर आणि बोल. त्यावेळेला अश्विन बोलतो, एक मिनिट, माझ्या घराशी उद्धटपणे वागणारी, माझ्या घरातल्या माणसांना मान देणारी, खरं सांगायचं तर तुझ्यासारखी पनवती मुलगी या घरात मला नकोय. कारण तू फक्त आणि फक्त पूर्णाजीचा अपमान केला नाहीस तर तू आमचा अपमान केलायस. तू पूर्णाजीला जिव्हारी लागणारे शब्द बोललेस आणि तिथेच तू माझ्या मनातून कायमची उतरलेस. आता तरी मला तुझ्याशी बोलण्यात इच्छाच वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा पुन्हा कधीच तुझ्याकडे वळून बघणार नाही. तेव्हा मात्र प्रतिमा त्या अश्विनला बोलते, अश्विन खरंच मानलं पाहिजे, आजसुद्धा तू तुझ्या आजीचा विचार करतोयस हे बघून, हे ऐकून मला खरंच खूप आनंद झाला. मला एवढा आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, वा आई वा, अगं स्वतःच्या जावयाला समजावायचं टाकून तू माझ्या विरोधात भडकवतीस. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हो भडकवते, कारण तूच त्याला जबाबदार आहेस. अगं माझा जावई असला तरीसुद्धा माझा भाचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू जिचा अपमान केलास ना ती ती माझी आई आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, जन्म तर तिने तुला दिलाच नाही ना, एवढा कशाला पुळका यायला पाहिजे. तेव्हा मात्र प्रतिमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि प्रतिमा प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारत बोलते, अगं जन्म देणारीच आई आई असते असं नाही. अगं तिने माझ्यावरती जे प्रेम केलंय ना त्याची किंमत तू कधीच कोणत्याही शब्दात मोजू शकत नाहीस. त्यावेळेला मात्र प्रिया चांगलीच हादरते आणि प्रिया समजून गेलेली असते की आता आपण सर्वांच्या मनातून उतरलो आहोत. काही झालं तरीसुद्धा आता सर्वजण आपल्याला माफ करणार नाहीत. आणि आम्हाला तरी असंच वाटतं की आता लवकरात लवकर मला या गोष्टीपासून लांब राहिलेलंच बरं, नाहीतर सगळं काही हातातून बाहेर निघून जाईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अशा नालायक मुलीला घरात ठेवण्यापेक्षा तिला बाहेरचा रस्ता दाखवलेला बरा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.